नमस्कार मित्रांनो, मी रोहित. सगळ्यांना माहीत आहे, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे भांडे वितरित करण्याचा कार्यक्रम सुरू झालेला होता, पण काही कारणास्तव तो बंद करण्यात आलेला आहे. घाबरण्यासारखं काहीच नाही. अगदी काही दिवसाने, मोजक्या एक किंवा दोन दिवसाने साईट पुन्हा चालू करण्यात येईल आणि पुन्हा भांडी वितरित करण्याचा अर्ज पुन्हा ऑनलाईन पद्धतीने भरता येणार आहे. साईट बंद करण्याचे कारण एवढेच असू शकते की त्यामध्ये ते काही बदल करतील, त्या कारणास्तव त्यांनी साईट बंद ठेवलेली आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला साईटवर गेल्यावर दिसत असेल. H I K I T dot M A H A B O C W dot in या वेबसाईटवर आल्यानंतर बघा, खाली हा मेसेज दिसत असेल, साईट देखभाल प्रगतीपथावर आहे आणि सगळ्यात खाली आम्ही सध्या साईट अपडेट करत आहोत. तर घाबरण्याचं काहीच कारण नाही, काही दिवसांनी साईट चालू होईल. धन्यवाद मित्रांनो. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, मित्रांना शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.